Ambernath तालुक्यात यंदाच्या वर्षी 50 हेक्टरवर एसआरटी म्हणजे सगुणा राईस टेक्निक पद्धतीनं हरभरा पिकाची लागवड करण्यात आली आहे. यंदाच्या हंगामात शेतकऱ्यांनी 150 हेक्टरवर भात पिकाची लागवड केली होती. त्याच गादी वाफ्यावर शेतकऱ्यांनी हरभऱ्याचं पीक घेतल्यानं खर्चात मोठी बचत झाली आहे. शिवाय शेतकऱ्यांना चांगलं उत्पादनही मिळणार आहे. Ambernathच्या ग्रामीण भागाचं झपाट्यानं शहरीकरण होतंय. नोकरी धंद्यानिमित्त लोक मुंबईकडे जात असल्यानं शेतीसाठी मजूर मिळणं कठीण बनलंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी भात पिकासोबत हरभऱ्याच्या लागवडीसाठीही एसआरटी तंत्रज्ञानाचा पर्याय निवडलाय. भाताच्या कापणीनंतर उरलेल्या बुंध्यात हरभऱ्याची लागवड केल्यानं पिकाला चांगल्या प्रकारे पोषक द्रव्य मिळतात. त्यामुळे हरभऱ्याचं पीक अधिक चांगल्या पद्धतीनं येतं, असा दावा कृषी अधिकाऱ्यांनी केलाय.
आपल्या Ambernath तालुक्यामध्ये एसआरटी पद्धतीने हरभरा लागवड ही 50 हेक्टरवरती केलेली आहे आणि 100 ते 150 हेक्टरवरती आपलं भात पिकाची लागवड आपण एसआरटी पद्धतीने केली होती. आणि हे वर्षानुवर्ष म्हणजे याला कुठलीही मशागत करायची गरज नाही पुढच्या पिकासाठी. फक्त गादीवाफा जे आहे त्याची डागडुजी करून आपल्याला पुढचं पीक घेता येतं आणि त्याची जी दसकटही राहिलेली असतात पिकाची, ती दसकटं आपल्याला ह्याच्यामध्ये सेंद्रिय कर्बामध्ये जातात आणि सेंद्रिय कर्ब वाढतो आणि याच्यामध्ये गांडुळाची निर्मितीसुद्धा होते. गांडुळाची निर्मिती झाल्यामुळं ते गादीवाफ्यामध्ये भुसभुशीत राहतो, हवा खेळती राहते आणि त्याच्यामुळं जे काय पोषण तत्व आहेत, पोषण मूलद्रव्य आहेत, ते पिकाला सहजासहजी मिळतात.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.